नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आळंदीला आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आळंदीला आता दर्शन घ्यायला जायचं आहे. आवरलं वगैरे सगळे रेडी झाले, मानस पण रेडी होते. आता तो उठलाय, त्याला मस्त फ्रेश करायचं आणि आता जायचं आम्हाला आळंदीला दर्शन घ्यायला. तर चला तुम्हालाही देखील आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दर्शन घेऊन दाखवतो. तर चला, व्हिडिओ आवडले ना की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडची बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. तर चला पुढची जर्नी स्टार्ट करूया. चला आता देवदर्शनाला चाललोय आपण. तिथे मानस पुढे, सगळे अर्धी पब्लिक पहिलेच पुढे गेलेत.
फेकलाय तिकडं, पण त्याचा सगळा लक्ष पाठीमाग आहे बघ. हा, फक्त नुसतं नावाला.
खूप सुधारले आळंदीला, पहिलं एवढं हे नव्हतं, आता जास्त सुधारले. गेट बीट बनवलं. चला आता गर्दी किती आहे बघूया. जर गर्दी नसेल तर आतमध्ये दर्शन भेटेल आणि त्यात आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही.
फुगा आणि फक्त बॉल दिसत.
तर मानस आमचा बघ ना. दर्शन वगैरे झालं ना, आता नदीकडे चाललंय. अंकित बघा, मामा हरवले, अंकितचे मामा हरवले.
मंडळी दर्शन वगैरे झालं आळंदीचं, मस्त दर्शन झालं आणि खूप जास्त गर्दी पण नव्हती. पटापट एक अर्ध्या तासात पण दर्शन झालं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती, जेवढी अलाउड आहे तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्ही त्या दर्शन घ्या मंदिराचं, बाहेरून मुखदर्शन घ्या. I hope so तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता रूमवरती आलोय, सध्या वाजले 10:30. आता जेवण वगैरे बनवताय, तिथं जेवायचं, इथं जेवायचं आणि 1 वाजता निघायचं इथून कारल्याला जायला एकविरेला. म्हणजे इथून 3 तासाचा प्रवास आहे एकविरेपर्यंत. तर तोही प्रवास करूयात आणि तुम्हाला एकविरे मातेचं दर्शन पण घेऊयात. आणि आपल्या मानसला वरती घेऊन जायचं आहे मातेच्या पहिल्या दर्शनासाठी. आणि आळंदीमध्ये आता मानसचं पहिलं दर्शन, देवदर्शन तर झालेलं आहे आणि इथून पुढे होत राहील, इथून पुढे व्हिडिओज येतील आपल्या या ब्लॉग चॅनलवर. हां, चला एकविरेला आलोय आता. पायऱ्या चढायला सुरुवात केली वरती. खाली तर पायथा मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता दम लागलाय मानसला घेऊन वरपर्यंत चढायचे आपल्याला, है ना मानस? तर हा एक नवस होता, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. हां, ते दीप्ती पुढं चालली. हो हो, मग मानसची गाणी चाललेत. दीप्ती गेली वरती चढत चढत आणि आता आम्ही चाललोय. रिया आहे पुढं आणि सगळ्यात लास्टला मीच थांबलोय. ट्रेकर असणारा माणूस दमलाय आज, पोराला घेऊन चाललोय. आता इथून पुढे ट्रेक पण माणूस बरोबर करायच्यात, मग काय हलवायचं काय माहिती, बघू आता. घाम हल्लोय आता, अजून 10-15 मिनटं झालायच.
बाबू असं कर ब्लॉग मध्ये, बाबू असं कर ब्लॉग मध्ये, असं कर.
कर कर कर.
कर बाबू. बोल डॅडीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला आता परत रिटर्न चालले सगळेजण घरी. वाजलेत 8. एकविरेचं दर्शन झालं, जेवलं बिवलं आणि निघलो आता. मस्त फुल धिंगाणा.
मंडळी, अशा प्रकारे आता घरी आलो, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. 12:30 वाजलेत. खूप छान जर्नी झाली, खूप मस्त वाटलं. देवदर्शन वगैरे खूप छान असे झाले. ह्या दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवल्यात. I hope so तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर ही व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊनच जाईल. Daily vlog, family vlog, lifestyle vlog, सगळे ब्लॉग या चॅनलवरती असणार आहे. आपला दुसरा चॅनल आहे सफर विथ स्वप्नील, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याला देखील जाऊन सबस्क्राईब करा. एकदम सबस्क्राईब करणं फ्री आहे. साईडची बेल आयकन आहे ती प्रेस करा.